विद्यार्थ्यांकडून खूप कॉमनली एक प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे एक विषय skip केला, म्हणजे एका विषयाचा अभ्यास नाही केला तरीसुद्धा मला कंबाईंड पूर्वपरीक्षा पास होता येईल का? अर्थात या प्रश्नाचं उत्तर जर 2 वर्षापूर्वी हा प्रश्न विचारला असता तर त्याचं हो असंच उत्तर होतं. पण सध्याचा वाढता कट ऑफ आणि वाढती स्पर्धा पाहिली तर तुम्ही कुठलाच विषय skip करायला नको. मात्र तुम्हाला जर खरंच एखादा विषय फार अवघड जात असेल तर त्याच्यासाठी एक स्पेसिफिक strategy बनवून तुम्ही त्या विषयाचा अभ्यास किंवा त्या विषयातले काही टॉपिक skip करून किंवा काही टॉपिक परफेक्ट करून रिझल्ट आणू शकता. आणि त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, कारण खूप विद्यार्थ्यांनी मला सेम प्रश्न विचारलेला आहे. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर हा प्रश्न व्हॉइस चॅट सेशन्समध्ये किंवा डाऊट क्लिअरिंग सेशन्समध्ये पण मी घेतलेला होता, बट खूप कॉमनली हा प्रश्न विचारला जातो व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा, की जर समजा मी एक विषय skip केला तर माझा रिझल्ट येईल का? जर तुम्ही थोडंसं पाठीमागे गेलात आपल्या चॅनलवरती तर मी विथ प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे की एक सब्जेक्ट skip करून सुद्धा तुम्ही पोस्ट मिळवू शकता. पण हे कधी होतं? 2018, 19, 20, अगदी 21 पर्यंत सुद्धा. पण 2022 आणि 2023ची जी एक्झाम झालेली आहे त्याचे जर तुम्ही कट ऑफ पाहिले, तिथे असणारी जर स्पर्धा पाहिली तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कुठलाही विषय skip करू शकत नाही किंवा कुठल्याही एका विषयाला तुम्ही इतका कमी इम्पॉर्टन्स देऊ शकत नाही की त्याचा स्टडीज तुम्ही करणार नाही. इवन जेव्हा मी 2019ला पहिल्यांदा प्री क्वालिफाय झाले तेव्हा मी स्वतः इकॉनॉमिक्स आणि सायन्स हे 2 सब्जेक्ट skip केले होते. फक्त त्याचे PYQ मी केले होते, अदरवाईज माझ्याकडे रेफरन्स बुक पण नव्हते, बट तरीसुद्धा मी क्वालिफाय झाले होते. पण आत्ता जर आपण विचार केला तर खूप सगळे फॅक्टर आहेत की ज्याच्यामुळे आपण कुठलाच विषय skip करून चालत नाही. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर हा आहे वाढणारा कट ऑफ. आता हा कट ऑफ जो वाढतोय त्याच्या पाठीमागे पण खूप सगळी कारणं आहेत. जागा खूप मोठ्या प्रमाणावरती जरी आल्या तरी सुद्धा कट ऑफ हाय जातोय. याचं रिझन हे आहे की मागे ज्या झालेल्या एक्झाम आहेत 2020, 21, 22 या वर्षांमध्ये किंवा अगदी आता 2023 सुद्धा, या एक्झाममध्ये क्वालिफाय झालेले जे कॅन्डिडेट आहेत ते कॅन्डिडेट किंवा काही ऑलरेडी ट्रेनिंग सेंटरला आहेत किंवा काही जणांची ऑलरेडी जॉईनिंग झालेली आहे असे स्टुडंट्ससुद्धा पुन्हा एक्झाम देत आहेत. आणि अर्थातच त्या स्टुडंट्सचा एक्सपिरियन्स आणि त्यांचा स्टडी विचारात घेता त्यांचा स्कोअर चांगला येतोय किंवा त्यांना एकूणच अभ्यासाची strategy माहिती असते की कुठल्या सब्जेक्टसाठी आपण कुठल्या प्रकारची strategy फॉलो केली पाहिजे किंवा क्वेश्चन पेपर सॉल्विंगचा त्यांचा एक्सपिरियन्स इतका तगडा असतो की त्यांचे लॉजिकने सुटणारे प्रश्नसुद्धा बरोबर येतात आणि हे नवीन स्टुडंट्सना कुठेतरी डिफिकल्ट जातं.
त्याचसोबत नवीन स्टुडंट्सचं नक्की काय वाचायचं याच्यामध्ये पण खूप जास्त कन्फ्युजन असतं. आणि या सगळ्यामध्ये काय होतं मग की ज्या मुलाने ऑलरेडी पोस्ट मिळवलेली आहे किंवा ज्याचा ऑलरेडी रिझल्ट आलेला आहे त्याचे पुन्हा रिझल्ट येतात, पण ज्याच्याकडे कुठलीच पोस्ट नाही आहे तो कुठेतरी 1-2 मार्क्सनी मागे राहतो. आणि मग आपण एखादा विषय skip करायचं म्हटलं यावेळेला तर बाकीचे जे 6 विषय आहेत ते आपले तितके परफेक्ट आहेत का याच्याबद्दल आपल्याला खात्री नसते. आणि त्याहूनही पुढे जाऊन आपण क्वेश्चन्स आयोगाचे सध्या प्रेडिक्ट नाही करू शकत आहोत की कुठल्या गोष्टीवरती कशा प्रकारचा क्वेश्चन विचारला जाईल. मग आता जेव्हा या प्रकारचे क्वेश्चन्स येतात की समजा तुम्ही एक सब्जेक्ट skip केलेला आहे आणि बाकीच्या सब्जेक्टवरती तुम्ही फोकस केला आहे, पण फॉर एक्झाम्पल जसं मला विचारलं की मॅथ्स रिझनिंग skip केला तर चालेल का? समजा तुम्ही मॅथ्स रिझनिंग skip केला, आता तुम्हाला माहिती आहे मॅथ्स रिझनिंगचं वेटेज 2023ला वाढलेलं आहे, पण तुम्ही जे बाकीचे सब्जेक्ट केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की पॉलिटी माझा स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे. 15 क्वेश्चनपैकी म्हणजे जरी मला हार्ड वाटला पेपर तरीसुद्धा 12-13 क्वेश्चन्स तर माझे कुठे गेलेले नाही आहेत. पण जर चुकून पॉलिटीच्या क्वेश्चन्समध्येच 5 ते 6 क्वेश्चन असे आले जे तुम्हाला येत नाही आहेत, जे तुमच्यासाठी डिफिकल्ट लेवलचे आहेत किंवा जिथे तुमचा गेस पण चुकीचा लागतोय, तर अशा वेळेला तुम्ही काय करणार? अशा वेळेला एक्झाम हॉलमध्येच पेपर सॉल्व्ह करतानाच तुमचा कॉन्फिडन्स लो होतो, कारण तुम्हाला ज्या कॉन्फिडन्सने तुम्ही गेलेले असतात की मॅथ्स रिझनिंग नाही केलं ठीक आहे, बट पॉलिटीमध्ये माझा स्कोर येईल, पण पॉलिटीनेच तुम्हाला धोका दिला तर मग काय होतं की पुढचे जे विषय आहेत ते सुद्धा तुमच्याच्याने होत नाहीत आणि इवन ज्या विषयात तुम्हाला मार्क्स यायला पाहिजेत तिथे पण मार्क्स येत नाहीत. म्हणून कुठल्याही सब्जेक्टच्या बाबतीत पहिली गोष्ट तर रिस्क घेऊ नका. मग आता अशा वेळेला काय करायचं की एखादा सब्जेक्ट मला खरंच हार्ड जातोय आणि मी मेहनत घेतली तरीसुद्धा नाही होते त्याच्यामध्ये माझी इम्प्रूव्हमेंट, हे मला माहिती आहे, तर अशा वेळेला काय करायचं? जसं की मला मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत खूप स्टुडंट्स विचारतात की मॅथ्स रिझनिंगची जरी मी प्रॅक्टिस केली तरीसुद्धा असं होतं की मला एका उदाहरणासाठी, एक एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी, एक क्वेश्चन सोडवण्यासाठी मला 2-3 मिनिटं किंवा 3-4 मिनिटं लागत आहेत. मग मी एवढा टाईम त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केला तर माझं बाकीच्या सब्जेक्ट्सचं नुकसान होतं आहे कुठेतरी आणि पेपरमध्ये अगेन टाईम मॅनेजमेंटचा मला प्रॉब्लेम येतच आहे. तर लक्षात घ्या की जर तुम्हाला मॅथ्स रिझनिंगचे 20 क्वेश्चन्स येत आहेत, 20 पैकी 20 प्रश्न सगळ्यांनाच सुटतात जरुरी नाही आहे. इवन जे मॅथ्सचे टीचर्स असतात त्यांनासुद्धा पाहता क्षणी 20 पैकी 20 प्रश्न सुटतील याची गॅरंटी नसते. आणि एक्झाम हॉलमध्ये त्या एक्झामच्या स्ट्रेसमध्ये ज्यावेळेला तुम्हाला ते क्वेश्चन्स त्या ठराविक टाईम लिमिटमध्ये सॉल्व्ह करायचे त्यावेळेला ते लॉजिक लगेच तुम्हाला समजेल, क्लिक होईल याचीसुद्धा खात्री नसते. आणि मग जर तुम्ही त्यावेळेला ते जे 20 क्वेश्चन्स आहेत तर 20 क्वेश्चन्ससाठी जर तुम्ही ते इगोवरती जर घेतले क्वेश्चन्स की नाही मला हे करायचंच आहे आणि मला सोडवायचंच आहे, तर तुमचा बाकीचा पेपर राहून जातो.
सेम जेव्हा तुम्ही स्टडी करताय, जरुरी नाही आहे की जे 20 प्रश्न तुम्हाला येत आहेत त्या 20 प्रश्नांचे म्हणजे किंवा तुमच्या बुकमध्ये दिलेले किंवा जे तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट दिलेली असते टीचर्सनी किंवा तुम्ही स्वतः PYQच्या आधारे एक स्वतःची लिस्ट तयार केलेली असते, आवश्यक नाही आहे की तुम्ही ते सगळेच्या सगळे टॉपिक करायला पाहिजेत. कारण कोणाचा स्ट्रॉंग पॉईंट मॅथ्स असेल, कोणाचा रिझनिंग असेल. काही जणांना रिझनिंगचे क्वेश्चन्स लगेच सुटतात, काही जणांना मॅथ्सचे लवकर सुटतात. सो तुम्हाला काय करायचं आहे, PYQच्या आधारे जी काही तुम्ही इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट काढलेली आहे त्याच्यातून असे टॉपिक सिलेक्ट करायचे आहेत ज्याची उत्तरं तुम्हाला पटकन येतात किंवा ज्याची प्रॅक्टिस तुमची आहे, ज्याचे आन्सर्स तुम्ही व्यवस्थित देऊ शकता, कमी वेळेत तुम्ही सॉल्व्ह करू शकता. थोडासा बॅकग्राऊंड नॉईज येत असेल तर इग्नोर करा, थोडं बाजूला काम सुरू आहे, मी जे सांगते त्याच्यावरती फोकस करा. सो तुम्ही असे टॉपिक सिलेक्ट करायचे आहेत जे तुमचे बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहेत, जिथे तुम्ही थोडीफार मेहनत घेतली तर तुम्ही कमी वेळेमध्ये ती उदाहरणं सोडवू शकता. आणि त्या उदाहरणांच्या बाबतीत क्वेश्चन वाचला की तुम्हाला कळते की हा कुठल्या टाईपचा आहे आणि हे सोडवण्यासाठीची एखादी ट्रिक किंवा आपण जे फॉर्म्युलाज म्हणतो तर ते तुम्हाला माहिती आहेत. सो तुम्ही मॅथ्स रिझनिंगमध्ये तेच टॉपिक परफेक्ट करा आणि त्याचनुसार जा. आता आणखी एक प्रश्न विचारला जातो की मॅथ्स रिझनिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह करताना किंवा मॅथ्स रिझनिंगची प्रॅक्टिस करताना समजत नाही की कुठल्या वेनी जावं, कारण कितीही केलं तरी ते अपुरच पडतात. सो बेस्ट वे याच्यासाठी हा असतो की तुम्ही PYQ घ्या, 2017पासून 23पर्यंतचे घ्या आणि त्याच्यातून समजा तुम्ही एक क्वेश्चन सॉल्व्ह करताय, तुम्हाला वयवारी या टॉपिकवरती प्रश्न आला तर त्याच्याशी रिलेटेड जे बाकीचे क्वेश्चन्स असतात त्या टाईपची उदाहरणं तुम्ही सॉल्व्ह करून पहा. म्हणजे एक क्वेश्चन घेतला तर किमान 5 उदाहरणं त्याची तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमचे ते टॉपिक परफेक्ट होत जातील. सेम तुम्ही जर समजा करंट अफेअर्सच्या बाबतीतही तुम्हाला भीती वाटत असेल की करंट अफेअर्सचा अभ्यास कसा करावा समजत नाहीये, मी एक स्पेसिफिक व्हिडिओ बनवलेला आहे करंट अफेअर्ससाठी, तर तो जो व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. I am extremely sorry, मला समजते की बाजूचा आवाज येतोय, थोडासा इग्नोर करा, मी जे सांगते त्याच्यावरती फोकस करा, ठीक आहे. तर करंट अफेअर्सच्या स्टडीसाठी एक स्पेशल strategy चा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता, लिंक मी तुम्हाला एंड स्क्रीनला देऊन देईन, ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा, 2023 2022च्या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षांना जे करंट अफेअर्सचे प्रश्न विचारलेले आहेत ते प्रश्न घ्या आणि त्या प्रश्नांच्या रेफरन्सनी टॉपिक जे आहेत तुमच्या आत्ताच्या करंटमधले ते तुम्ही कंप्लीट करा, तर तुम्हाला ते इझी जाईल. सेम सायन्सच्या बाबतीत प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे, सायन्सचे क्वेश्चन्स फॅक्च्युअल असतात, बट सायन्समध्ये सुद्धा जर समजा तुमचा डिफिकल्टवाला सब्जेक्ट सायन्स आहे आणि तुम्ही विचार करता की मी सायन्सच skip करेन, तर लक्षात घ्या की सायन्समध्ये सुद्धा काही ठराविक टॉपिक आहेत ज्याच्यावरती प्रत्येक वर्षी प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न पाहायलाच मिळतो.
सो ते टॉपिक पिक करा आणि ते टॉपिक तरी परफेक्ट करा. हे तुम्ही सगळ्या विषयांच्या बाबतीत करायचं नाही आहे, ही गोष्ट मला क्लिअर करू द्या आधीच. आपण या विषयावरती बोलतोय की एक विषय माझा खूप म्हणजे बॅड आहे किंवा त्याच्यामध्ये माझा चांगला परफॉर्मन्स नाही आहे, माझा चांगला स्टडी नाही आहे किंवा मी हार्डवर्क करायचं ठरवलं तरीसुद्धा मला त्याच्यातून तितकंसं आउटपुट मिळत नाही आहे, तर मी काय करावं? त्यावेळी सांगते मी की बाकीचे तुमचे 6 सब्जेक्ट जेव्हा स्ट्रॉंग आहेत आणि एका सब्जेक्टमध्ये प्रॉब्लेम येतोय तर त्या सब्जेक्टच्या बाबतीत असे टॉपिक पिक करा ज्याच्यावरती 100% क्वेश्चन येतो, ज्याचा तुम्ही स्टडी करू पण शकाल आणि ज्याचा आन्सर पण तुम्ही करू शकाल. तेच टॉपिक पिक करा आणि तेच टॉपिक तुम्ही परफेक्ट करा. आणि ज्यावेळेला तुम्ही या पद्धतीने कराल तर ऑब्वियसली तुम्हाला एक्झाममध्ये जे तुमचे 6 सब्जेक्ट आहेत जे तुम्हाला ऑलरेडी स्ट्रॉंग आहेत असं वाटतं, जर समजा त्या सब्जेक्टमध्ये जरी एखादा सब्जेक्ट थोडाफार तुम्हाला डिफिकल्ट वाटला, एखादा क्वेश्चन तुम्हाला डिफिकल्ट वाटला, तरीसुद्धा जो सब्जेक्ट तुम्ही skip करण्याचा विचार करत होता त्याच्यामध्ये जे असे क्वेश्चन्स आलेले आहेत, जे टॉपिक तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत त्याच्यावरचे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करू शकाल. पण कृपा करून कोणीही हा विचार करू नका की मी कंप्लीट सब्जेक्ट जो आहे तो skip करेन, कारण आत्ता ते दिवस नाही आहेत की तुम्ही एखादा सब्जेक्ट skip कराल आणि तुमचा रिझल्ट येईल. त्याचं रिझन मी आधी पण सांगितलं की स्पर्धा वाढते आणि दुसरं एक काही क्वेश्चन्स असे असतात जे आपल्याला आउट ऑफ the box वाटतात किंवा जे पहिल्यांदाच येतात किंवा जे क्वेश्चन्स एक्झाममध्ये आपला कॉन्फिडन्स कम्प्लिटली घालवतात. जसं की 100 डेज चॅलेंजमध्ये आम्ही एक व्हॉइस चॅट सेशन घेतलं आणि तिथे आपले जे ॲडमिन आहेत ओंकार सर, त्यांनी हा मुद्दा मला त्याच्याबद्दल बोलले किंवा सजेस्ट पण केलं की यावरती मी बोलायला पाहिजे किंवा हे स्टुडंट्सना मी सांगायला पाहिजे की बऱ्याचदा काय होतं की एक फ्लो असतो आपला, आपण रेग्युलर PYQ केलेले असतात, पण एखादा क्वेश्चन असा येतो की जो क्वेश्चन सिलेबसमध्ये किंवा आपण वाचलेल्या बुकमध्ये आपण आधी कधीच कुठेच वाचलेला नसतो आणि तो क्वेश्चन मुलांना इतकं डिस्टर्ब करतो की म्हणजे असे जे क्वेश्चन असतात त्याच्यामुळे बऱ्याच मुलांचे रिझल्ट जातात. आता रिझन केवळ तो एक क्वेश्चन नसतो रिझल्ट जाण्यासाठी, तर त्याच्या पाठीमागचं रिझन हे असतं की जेव्हा एखादा असा अननोन क्वेश्चन येतो तेव्हा आपल्याला अख्खा सब्जेक्टच हार्ड वाटायला लागतो. फॉर एक्झाम्पल जे उदाहरण आम्ही घेतलं होतं डिस्कशनमध्ये तेच की 15 क्वेश्चन्स पॉलिटीचे आहेत, 10 क्वेश्चन्स यायचे 2022पर्यंत. पुंछी आयोगाचा प्रश्न आला, पुंछी आयोग कधी कोणी वाचलेलाच नाही आहे. आता ज्या मुलांनी ऑलरेडी एक्झाम क्रॅक केली किंवा ज्यांनी राज्यसेवा प्री मेन्स दिलेली आहे त्या मुलांना पुंछी आयोग माहिती आहे कारण त्यांनी तो अभ्यासलाय, सो त्यांना त्याचं काही नाही वाटलं. बट ज्या मुलांनी फक्त कंबाईनचा स्टडी केला आहे, ज्यांनी PYQवरती आधारित अभ्यास केला आहे, त्यांना पुंछी आयोगाचा क्वेश्चन डिफिकल्ट वाटला आणि पुंछी आयोगाचा क्वेश्चन डिफिकल्ट वाटल्यामुळे त्या मुलांना असं वाटलं की या एका क्वेश्चनमुळे माझा रिझल्ट गेला. आता त्या एका क्वेश्चनमुळे रिझल्ट कसा जातो, कारण जेव्हा तो डिफिकल्टवाला क्वेश्चन समोर येतो त्यावेळेला आपल्याला पेपरच डिफिकल्ट वाटायला लागतो आणि जे बरोबर येणारे असतात ना, म्हणजे आपलं टेम्परामेंट हालतं जे म्हणतो ना आपण, असं काहीतरी होतं. सो जे बरोबर येणारे असतात ना क्वेश्चन्स पुढचे, त्याचे आन्सर पण आपल्याला येत नाहीत.
तर तो एक क्वेश्चन कसा टॅकल करायचा त्याच्यावरती पण मी बोलेन आणि असे जे क्वेश्चन्स येतात ते कुठून येतात, काय येतात याच्यावरती पण मी बोलेन. पण इतकं नक्की सांगेन, कुठलाही एक क्वेश्चन तुमचा रिझल्ट घेऊन जात नसतो. त्या एका क्वेश्चनला तुम्हाला टॅकल करता आलं नाही, तिथे तुमचा इगो पण हार्ट होतो, तिथे तुम्ही इतके बेचैन होता की ज्याच्यामुळे बाकीचे प्रश्न जरी तुम्हाला येत असले तरी तुम्ही ते सॉल्व्ह करत नाही. जसं मी सांगितलं की समजा तुमचा 40 स्कोर आलाय, 40 मार्क्स तुम्हाला आलेत, पण जर तुम्ही ॲक्च्युली बसून एक्झामनंतर चेक केला पेपर तर तुमच्या लक्षात येते की अरे मी जर शांत डोक्याने पेपर सोडवला असता तर 40ने मला तर 60 प्रश्नांची उत्तरं येत होती, पण मी तिथे जाऊन काहीतरी गडबड केलेली आहे की मला 60 प्रश्नांची उत्तर येत असताना माझा 40च स्कोर आलाय. त्याचं रिझन हे असतं की तो एक क्वेश्चन जो अननोन आहे किंवा तो एक क्वेश्चन जो फार डिफिकल्ट आहे किंवा तो एक क्वेश्चन ज्याच्याबद्दल मी आत्तापर्यंत कुठेही वाचलेलं नाही आहे, त्या क्वेश्चननी मला इतकं डिस्टर्ब केलं की जे मला येतंय ते पण मी व्यवस्थित सॉल्व्ह करू शकलो नाही. आणि त्याच्यासाठीच तुम्हाला एक्झाम मॅनेजमेंट, स्ट्रेस मॅनेजमेंट हे करता आलं पाहिजे. सो त्याच्यावरती पण मी डेफिनेटली बोलेन. आणि असे जे out of the box questions येतात एखादे, तर जे आपली ॲनालिसिसचे जे काही व्हिडिओज आहेत चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी, तर तिथे मी प्रत्येक क्वेश्चन्सच्या वेळेला एक्सप्लेनेशनमध्ये सांगितलं आहे, पाठीमागचं उदाहरण देऊन पण सांगितलं की एखादा क्वेश्चन यापूर्वी असा आलेला होता तर सडनली असा क्वेश्चन येईल. शिवाय आत्ताच जो आयोगाचा प्रश्न विचारण्याचा जो काही ओघ आहे तो जर आपण पाहिला तर बऱ्याचदा जे वरवरचे क्वेश्चन विचारले जायचे, थोडं डीपमध्ये जाऊनही प्रश्न येतात. जे क्वेश्चन इझी असतात ते अतिशय इझी असतात आणि नंतर मग जे मॉडरेट टू डिफिकल्ट असतात क्वेश्चन तिथे मुलं फसतात. सो ॲटलिस्ट आपल्याला इतकं तरी माहिती पाहिजे की जे प्रश्न सगळ्यांचे बरोबर येतात ते माझे नाही चुकले पाहिजे. अदरवाईज कधी कधी काय होतं, अवघड प्रश्न सोडवण्याच्या नादात किंवा अवघड प्रश्नांचे मार्क्स घेण्याच्या नादात आपण सोप्या सोप्या प्रश्नांचे मार्क्स हाताने घालवतो आणि आपले रिझल्ट जातात. आणि मग आपण जे स्टुडंट परत परत एक्झाम देतात त्यांना पण ब्लेम करतो की तुम्ही कट ऑफ वाढवत आहात, तुम्हाला अभ्यास करायला कोणी अडवलंय? त्यांनी जर आधी एक्झाम दिलेली आहे आणि त्यांनी जर त्यांचा रिझल्ट आणला आणि ते परत एक्झाम देत आहेत, त्यांच्यामुळे कट ऑफ वाढतो किंवा त्यांना जास्त मार्क्स मिळत आहेत असं तुम्हाला वाटतं, तुम्हाला अभ्यास करण्यापासून कोणी अडवलंय? तुम्ही त्यांच्या एवढाच अभ्यास करा ना. मी स्कूलमध्ये असतानाच मला उदाहरण आठवतं की मला असा प्रश्न पडायचा की बाकीची जी मुलं आहेत काही ते मुलं कॉपी करायची. मग मी म्हणायचे आईला की ते लोकं कॉपी करून लिहित आहेत, मग मी अभ्यास करून लिहिते, मग कॉपी करून तर त्यांनी सगळंच बघून लिहिलं तर मग त्यांनाच मार्क्स जास्त मिळणार ना. तर ती मला आईने खूप छान उत्तर दिलं होतं, मला ते अजूनही आठवतं आणि ते लाईफटाईम माझ्या लक्षात राहण्यासारखी गोष्ट होती. आई मला म्हणाली की मुलं कॉपी करून लिहितात ना, समजा तुला 10 प्रश्न आलेत, मुलांनी 10 प्रश्नांची कॉपी केली आणि 10 प्रश्न कॉपी करून लिहिले, बाकीची मुलं जे कॉपी करून लिहिणार आहेत ना ते सगळे 10च्या 10 प्रश्न जर तुझे पाठ असतील, त्या 10च्या 10 प्रश्नांची उत्तरं जर तुला स्वतःला येत असतील, तर त्यांनी कॉपी करून लिहिलं आणि तू न बघता लिहिलं, दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. तुला फक्त जास्त मेहनत घ्यावी लागेल आणि ती तुझी मेहनत विदाऊट रिस्क असेल ना. म्हणजे कॉपी करणाऱ्या मुलाला रिस्क आहे की पकडलो गेलो तर काय, सापडलो तर काय, आणि शिवाय त्या भीतीमध्येच त्याला लिहायचं आहे. पण तू जे काही लिहिणार आहेस ते सगळं तू तुझ्या डोक्यामध्ये कॉपी करून ठेवलेस. सो या काही गोष्टी असतात ना, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात. जसं मी आत्ता तुम्हाला कॉम्पिटिशनचं सांगते की तुम्हाला जे वाटतं की त्या मुलाने ऑलरेडी पोस्ट काढली आहे, त्याच्याकडे अनुभव आहे, त्याने आधीचा अभ्यास केला, आता फक्त रिव्हिजन केली, मग तुम्ही करा ना अभ्यास, थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल. मेहनतीला ऑप्शन नाहीच आहे, तुम्ही कुठेही जा, तुमच्या हार्डवर्कला दुसरा ऑप्शन नाही आहे. हां, हार्डवर्क स्मार्ट वेनी करायचं कसं याच्यासाठी तुम्ही डेफिनेटली प्रयत्न करू शकता, बट हार्डवर्कला ऑप्शन नाही आहे जर तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर. आणि मॅथ्ससाठी जर स्पेसिफिक तुम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम येत असेल, ऑब्वियसली मॅथ्स रिजनिंगसाठी खूप सगळे टीचर्स आहेत, ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड करतात. बट स्टील म्हणजे रिसेंटली झालेल्या मेन्समध्ये मी जसं मागे पण सांगितलं की 14 क्वेश्चन्स मी सॉल्व्ह केले होते, 14च्या 14 क्वेश्चन्स माझे बरोबर आले होते मॅथ्स रिजनिंगचे. माझ्याकडे कुठलंही स्पेसिफिक बुक नाही आहे मॅथ्स रिजनिंगसाठी, पण जी काही strategy मी फॉलो केलेली होती मॅथ्स रिजनिंगसाठी ती मला डेफिनेटली हेल्पफुल ठरते आणि ती strategy मी तुमच्यासोबत शेअर करेन जर तुम्हाला आवश्यकता असेल तर, म्हणजे ज्यांना मॅथ्स रिजनिंग थोडंसं डिफिकल्ट वाटतं त्यांच्यासाठी. सो तुम्ही मला तसं कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता, मी डेफिनेटली ती strategy तुमच्यासोबत शेअर करेन जी तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल पण ठरेल आणि ठराविक टॉपिक करून पण तुम्ही तुमचा रिझल्ट आणू शकता. फक्त तुमची जर क्वेश्चन सॉल्विंगची प्रॅक्टिस पुरेशी असेल, जर तुम्ही क्वेश्चन पेपर खूप सगळे टाईम लावून सॉल्व्ह केले असतील तर डेफिनेटली त्याचा फायदा होतो. जसं की मला मेन्सला पण म्हणजे अर्ध्या तासामध्ये किंवा कधी कधी 25 मिनिटांमध्ये GSचे सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करून होतात. सो मॅथ्स रिजनिंग मी आरामसे सोडवत बसते, म्हणजे किती वेळ गेला तरी चालेल, पण मग GSवरती तुमची तेवढी कमांड असायला पाहिजे. तर त्याच्याबद्दल आपण बोलूयात. अर्थातच तुम्हाला आवश्यकता असेल तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये कळवा. पण ज्यांना ज्यांना हा प्रश्न डोक्यात होता की मी एक विषय सोडूनच देऊ का पूर्णपणे, तर त्यांचा प्रश्नाचं उत्तर किंवा त्यांच्या शंकेचं निरसन झालं असेल या व्हिडिओमधून अशी मला आशा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमधली कुठलीही गोष्ट तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचसोबत अभ्यास करताना इतर कुठली अडचण तुम्हाला येत असेल स्पेसिफिक एखादा सब्जेक्ट, तर त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत चॅनल पाहताय पण अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.